श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, सात सप्टेंबरला गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये आगमन झालेले आहेत आणि सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना ही झालेली आहे. आणि ह्या दहा दिवसामध्ये गणपती बाप्पांची आपण खूप विशेष अशी सेवा उपासना करत असतो. गणपती बाप्पा हे विद्येची देवता आहे, त्याचबरोबर बुद्धीची देवता आणि संकटनाशक देवता म्हणून देखील ओळखले जाते. आणि गणपती बाप्पांची विशेष पूजा अर्चा केल्याने गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या पूजनाने आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, संकट आहेत तर ते दूर होऊन जातात. तर पहा, गणपती बाप्पा जेव्हापासून विराजमान झालेले आहेत त्या पा तेव्हापासून ते जोपर्यंत अनंत चतुर्दशी येत नाही तोपर्यंत तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनामध्ये रोज कुठून ना कुठून पैसा हा यायला लागेल. तर पहा, अतिशय प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. गणपती बाप्पांजवळची ही एक वस्तू आपल्याला आपल्या जवळ उचलून ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या जवळ उचलून ठेवली तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. रोज कुठून ना कुठून तरी पैसे आपल्या घरामध्ये येत राहतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर गणपती बाप्पा बसल्यापासून ते अनंत चतुर्थीपर्यंत, म्हणजे अनंत चतुर्थी येईपर्यंत कधीही तुम्हाला ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी, म्हणजे आपल्या घरामध्ये जर पैसा येत नसेल आणि आलेला पैसा हा जर टिकून राहत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी आहेत, आपल्या घरामध्ये जो पैसा येतो तर तो स्थिर राहत नाही, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व कष्ट आणि दुःख जे आहे तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येतात. आपण कोणतेही कार्य करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला काही ना काही अडथळे निर्माण होतात. तर हे अडथळे निर्माण होऊ नये त्याचबरोबर आपण जे काही प्रयत्न करत आहोत, जे काही कष्ट मेहनत करत आहोत त्यामध्ये आपल्याला योग्य तो मोबदला प्राप्त व्हावा, आपल्याला यश प्राप्त व्हावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर ह्या दहा दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ असेल, दिवसभरामध्ये रात्रभरामध्ये तुम्हाला कधीही वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे. पहा, तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवत असाल तर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये बसत नसतील तर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये केला तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि पहा, आता आपल्याला एक रुपयाचं एक नाणं ह्या उपायासाठी लागणार आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की पैसा हा पैशाला आकर्षित करत असतो. म्हणजे जे नाणं आहे लक्ष्मीच्या हातामधून सुद्धा नाणी पडताना दिसतात. नाणे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. आपल्याला एक रुपयाचं एक नाणं घेतल्यानंतर आपल्याला लागणार आहे धने. धने आपल्याला थोडेसे घ्यायचे आहेत, चिमूटभर घेतले तरी चालतील. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, कुठे तुटले फुटलेले घ्यायचे नाही. त्याचबरोबर आपल्याला दुर्वा लागणार आहे, तर एकवीस दुर्वांची जोडी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर हे जे सर्व काही साहित्य घेणार आहोत तर ते तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची विशेष पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या तिथे तुम्हाला दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतरच हा सकारात्मक वातावरणामध्ये हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला एक नाणं घेतलेलं आहे तर त्या नाण्यावरती अभिषेक करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हे नाणं ठेवायचं आणि त्याच्यावरती पळीने पाणी घालत अकरा वेळा पाणी घालायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत त्या नाण्यावरती अभिषेक करायचा आहे. नंतर हे नाणं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि ते पाणी जे आहे तर ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालायचं आहे. यानंतर ह्या नाण्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि जे धने आणि तांदूळ आपण घेतलेले आहेत तर ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. ऋणमुक्ती स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे अगदी प्रभावी स्तोत्र आहे. तर हे स्तोत्र तुम्हाला ते धने आणि अक्षदा हातामध्ये घेऊन म्हणायचं आहे. तर अक्षदा घेताना त्या अक्षदांना हळद कुंकू आपल्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे त्या लाल पिवळ्या करायच्या आहेत. आणि हे ऋणमुक्ती स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. अगदी प्रभावी स्तोत्र आहे. आणि यानंतर हे एक रुपयाचं नाणं जे आहे त्यावरती हे धने आणि तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. हे एक रुपयाचं नाणं ठेवताना एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतरच त्यावरती हळद कुंकू अक्षदा ठेवायच्या आहेत, वाहायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण हे जे अभिमंत्रित केलेले धने आणि जे अक्षदा आहेत त्या त्यावरती टाकायच्या आहेत आणि ही प्लेट उचलून आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही कर्ज आहे, जे दारिद्र्य आहे, काही गरिबी आहे ती नष्ट होऊन जाऊ दे आणि माझ्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होऊ दे, माझ्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग मोकळे होऊ दे आणि आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहू दे अशी गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर काही वेळासाठी आपल्याला हे जे वस्तू आहे ते दे गणपती बाप्पांसमोरच ठेवायचे आहे. नंतर संध्याकाळच्या वेळी चारच्या नंतर तुम्हाला ही वस्तू ज्या आहेत तर त्या लाल किंवा पिवळा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला बांधायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं असेल, त्याचबरोबर आपण जे अक्षदा आणि धने त्यावरती टाकलेले आहेत ते सुद्धा त्यामध्ये तुम्हाला बांधायचे आहे. एक पोटली तयार करायची आहे आणि ही जी पोटली आहे ही पोटली उचलून तुम्हाला गणपती बाप्पांचा आपण जे काही चौरंग मांडलेला असेल किंवा पाट मांडलेला असेल तर त्या पाटाखाली तुम्हाला ठेवायचे आहे. आता पहा, बरेच जण हा उपाय गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करतील तर त्यांनी ही जी पोटली आहे तर गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ती पोटली दहा ते पंधरा मिनिटं गणपती बाप्पांच्या पाटाखालीच ठेवायची आहे आणि तिथे ठेवल्यानंतर ती आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरती जाऊन ही पोटली मुख्य दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या साईडला कोणत्याही साईडला बांधा, परंतु तू घराच्या बाहेरच्या साईडने तुम्हाला बांधायची आहे. ज्यावेळेस तुम्ही मुख्य दरवाजाची पूजा करायला जाताल तेव्हा तुम्हाला त्या पोटलीला धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. पहा, ही पोटली तुमची जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही, तुमच्या घरामध्ये जोपर्यंत लक्ष्मी टिकून राहत नाही तोपर्यंत तुम्हाला ती पोटली तुमच्या दरवाजावरती ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही दोन ते तीन महिने सुद्धा ही पोटली तुमच्या दरवाजावर ठेवू शकता. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांजवळ आपण जे एक रुपयाचं नाणं अर्पण केलं होतं तेच एक रुपयाचं नाणं अशा पद्धतीने आपल्याला आपल्याजवळ ठेवायचं आहे. म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला ती पोटली अडकवायची आहे. जर तुम्हाला सुतक असेल किंवा पिरियड्स असतील तर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करता येणार नाही. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे पहा, रोज कुठून ना कुठून घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि आलेला पैसा देखील घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहील. त्यामुळे असा हा एक उपाय गणपती बाप्पांचं विसर्जन होण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.